सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस स्वतःची काळजी घेण्याचा आहे. आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. जास्त कॅलरी असणारे पदार्थ टाळा, कारण शरीर तंदुरुस्त असेल तरच मनही आनंदी राहील. तुमच्याकडे काही उत्तम कल्पना आहेत ज्या तुम्हाला जास्त पैसे कमवण्यास मदत करू शकतात. त्या कल्पनांचा आत्मविश्वासाने वापर करा, वेळेची साथ मिळेल. घरात साचलेली कामं, विशेषतः साफसफाईची, थोडी वेळ बाजूला ठेवू नका. ती वेळेत पूर्ण केली नाही तर नंतर त्याचा त्रास तुम्हालाच होईल. आजीवन शिकत राहणं महत्त्वाचं असतं. एखाद्या अपयशातूनही तुम्ही शिकण्याचा प्रयत्न केला नाही तर त्या चुका पुन्हा तुमच्यासमोर उभ्या राहतील. कार्यक्षेत्रात आज फार काही समाधानकारक घडणार नाही. विशेषतः एखादा जवळचा सहकारी तुमचा विश्वास तोडू शकतो. ही गोष्ट तुमच्या मनाला सतावत राहील आणि दिवसभर एक अस्वस्थपणा जाणवत राहील. आजचा रिकामा वेळ तुम्ही मोबाईलवर किंवा टीव्हीवर घालवण्याची शक्यता आहे, पण लक्षात ठेवा, तुमच्या जोडीदाराला तुमची साथ हवी असते, स्क्रीन नाही. तुम्ही जर त्यांच्या भावना दुर्लक्षित केल्या तर त्यांना दुखवणं ओघात आलंच. या सगळ्या ताणतणावाच्या पार्श्वभूमीवर तुमचा मूड बिघडू शकतो आणि नकळत तुम्ही तुमच्या जोडीदारावर चिडचिड करू शकता. पण थोडा संयम ठेवा. प्रेमात बोलून घेतलं की सगळं हलकं वाटतं. थोडक्यात आजचा दिवस स्वतःला आणि नात्यांना समजून घेण्याचा आहे. थांबा, विचार करा आणि योग्य त्या गोष्टींना वेळ द्या. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.